akola प्रादेशिक परिवहन कार्यालयातर्फे वॉक ऑन राईट आणि हेल्मेट जनजागृतीसाठी वॉकेथॉनचं आयोजन करण्यात आलं होतं. या वॉकेथॉनमध्ये शालेय विद्यार्थ्यांचा मोठ्या प्रमाणात समावेश होता. राज्यभरासह जिल्ह्यामध्ये अपघाताच्या घटना वाढल्या आहे. अपघातामध्ये मृत्यू होण्याचं प्रमाणही अधिक आहे. प्रादेशिक परिवहन कार्यालयातर्फे वेळोवेळी रस्ता सुरक्षा अभियान राबवले जाते. वॉकथॉनमध्ये स्काउट भगतसिंग पथक, गाईड सावित्रीबाई पथक यांनी वाहतुकीचे नियम पाळा, अपघात टाळा, भारत माता की जयच्या घोषणा देत वॉकथॉन रॅली काढली. यामध्ये शालेय विद्यार्थ्यांचा मोठ्या प्रमाणात समावेश होता.
माननीय परिवहन आयुक्त maharashtra राज्य यांच्या आदेशान्वये, त्याचप्रमाणे माननीय प्रादेशिक परिवहन अधिकारी आदरणीय श्रीमती जयश्री दुतोंडे मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली रस्ता सुरक्षा अभियान 2024 अंतर्गत या ठिकाणी आपण वॉकेथॉनचे आयोजन केले होते. सदर वॉकेथॉनला माननीय जिल्हाधिकारी यांनी हिरवी झेंडी दाखवून वॉकेथॉनला मार्गस्थ केलेले आहे. दुचाकी धारकांनी दुचाकीवर हेल्मेटचा वापर करणे, चारचाकी चालवताना सीटबेल्टचा वापर करणे, रस्त्यावरती पायी चालताना ज्या ठिकाणी फुटपाथ नाही त्या ठिकाणी रस्त्याच्या उजव्या साईडनं चालणे आणि आपल्या गाडीच्या वेगावर नियंत्रण ठेवणे, जेणेकरून अपघात होणार नाही, अपघात टळतील. आणि या ठिकाणी आपल्याला सगळेजण आल्यानंतर मान्य जे प्रादेशिक परिवहन अधिकारी यांनी स्वतः लिहिलेली रस्ता सुरक्षा प्रतिज्ञा या ठिकाणी सर्वांना दिलेली आहे. आणि आम्ही अपेक्षा करतो की अकोलावासी सगळे सगळे अकोलावासी रस्ता सुरक्षा नियमांचे पालन करून आपला akola जिल्हा, maharashtra राज्य आणि आपला देश हा अपघात मुक्त करण्यासाठी आपला सहकार्य करतील.